कसारा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील वाशाळा परिसरात समृद्धी महामार्ग पॅकेज क्रमांक 15मध्ये नवयुगा कंपनीचे मुंबई नागपूर एक्सप्रेसवेचे काम सुरू असून ते आता अंतिम टप्प्यात आले आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूने दगडी बांधकाम करण्यात येत असून सदरचे काम करण्यास लेबर कॉन्ट्रॅक्टर दिगंबर जगताप यांनी अमरावती जिल्ह्यातील शिदोळा येथील व अकोला बुलढाणा येथील कामगार आणले होते व सदरचे कामाची देखरेख करण्यासाठी व काम करून घेण्यासाठी नवयुगा कंपनीचे सुपरवायझर म्हणून नंदवर्धन नायडू यांची नेमणूक केली होती. जवळजवळ 8 ते 9 महिन्यापासून हे लेबर रस्त्याच्या दोन्ही बाजूने दगडाचे बांधकाम करत असताना त्यांनी आपल्या लेबर कॉन्ट्रॅक्टरला व नवयुगा कंपनीच्या सुपरवायझरला अनेक वेळा राहण्याची व झोपण्याची व्यवस्था करण्यासाठी अनेक वेळा सांगितले, परंतु कंपनीचे सुपरवायझर व ठेकेदार यांनी काही एक ऐकले नाही. खरे पाहता ज्या कंपनीचे काम सुरू आहे त्यांनीच काम करणाऱ्या लेबरांची राहण्याची व झोपण्याची व्यवस्था करणे अपेक्षित होते, परंतु तसे झाल्याचे दिसून येत नाही. दिनांक 26/5/2024च्या मध्यरात्री 11:30च्या सुमारास कसारा वाशाळा रोड ब्रिजखाली झोपलेल्या कामगारांच्या अंगावरून भरधाव डंपर गेल्याने तीन जणांचा चिरडल्याची घटना घडली. त्यामध्ये अशोक पुनाजी मोहिते, वय वर्ष 50, याचा दुर्दैवी अंत झाला. त्यांचाच मुलगा अंकुश अशोक मोहिते, वय वर्ष 28 व सुमन अजबराव पवार, वय वर्ष 60 हे गंभीर जखमी झाले. मयताचे खर्डी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन झाले असून अंकुश यास अनुराग हॉस्पिटल खर्डी येथे तर सुमनबाई पवार हिला SMBT रुग्णालय घोटी येथे उपचारार्थ दाखल करण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच कसारा वरिष्ठ पोलीस निरीक्षक KD Kolhe यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक सागर जाधव यांनी घटनास्थळी जाऊन घडलेल्या प्रकाराची माहिती घेऊन नवयुगा कंपनीचे सुपरवायझर नंदीवर्धन नायडू व लेबर ठेकेदार जगताप यांना अटक करून त्यांच्यावर भारतीय दंडसंहिता 1830नुसार कलम 279, 304, 337, 338 व मोटार अधिनियम 1988नुसार कलम 187 नुसार गुन्हा दाखल केला. डंपर चालक मात्र फरार असल्याचे समजते.